नमस्कार, स्वागत आहे तुमचं या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे हॅलो डॉक्टर. मी तुमचा सूत्रसंचालक डॉक्टर आदित्य पुरुषोत्तम इंदानी. तर आज आपण अतिशय महत्त्वाच्या आणि अशा विषयावर चर्चा करणार आहोत ज्याची गरज आपल्या समाजाला आज खूप आहे. प्रेक्षको, आपण आपल्या शरीराकडे खूप लक्ष देतो, पण एक भाग नेहमी दुर्लक्षित असतो, तो म्हणजे आपला मुख आणि आपली दात. आपला तोंड, आपला मुख हे आपल्या शरीराचं एक मुख्य प्रवेशद्वार आहे. आपल्या मुखाचं आरोग्य आपल्या संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबत दाताची वेदना म्हणजे दुखणं, हे केवळ दुखणं किंवा वेदना एक लक्षण नाही, तर कुठल्या तरी आजाराचा एक संकेत असू शकतो. जर आपण बघायला गेलो तर हृदयाचे विकार म्हणा किंवा पचन संस्थेचे काही आजार किंवा इतर सगळे आजार मुखाशी संबंधित असू शकतात. तरीसुद्धा आपण मुखाच्या आरोग्याला दुर्लक्ष करत असतो, पण आधीच काळजी घेतलेली कधीही गरजेची असते. म्हणूनच योग्य माहिती पुरवावी, योग्य सवयी अवलंबात आणाव्या, त्यासोबत जनजागृती करावी, यासाठीच आपला कार्यक्रम असतो. तर पहिल्यांदा आपण आजचा चर्चेचा विषय बघूया. आपला चर्चेचा विषय या प्रकारे आहे: मुखाचे आरोग्य आणि घ्यायची काळजी. मुखाचे आरोग्य आणि घ्यायची काळजी. आणि यासाठीच आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर गोविंद भताने सर. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचा या कार्यक्रमात.
नमस्कार.
सरांची थोडक्यात ओळख याप्रमाणे आहे. डॉक्टर गोविंद भताने हे जालना येथील नामांकित दंतचिकित्सक असून ते डॉक्टर भताने छाया डेंटल क्लिनिकचे संचालक आहेत. त्यांनी C S S C S M S S dental college सं छत्रपती संभाजीनगर येथून बी डी एस ही पदवी पूर्ण केली आहे. डॉक्टर भताने हे केवळ डॉक्टर नसून ते एक सक्रिय सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत. त्यांनी डॉक्टर भताने छाया फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य, समाजसेवा आणि जनजागृतीसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. विशेषतः कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात त्यांनी डॉक्टर, दंतचिकित्सक, पॅरामेडिकल स्टाफ आणि सामान्य नागरिकांसाठी अतिशय मोलाचे कार्य केले. मास्क, पी पी ई किट्स, वैद्यकीय मदत तसेच जनजागृती मोहिमा त्यांनी सातत्याने राबवल्या. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना अनेक मानाचे पुरस्कार मिळाले आहेत. त्यामध्ये Young Dental Achiever of the Year, Dental Leadership Award, Indian Health Professional Award, Cynodent International Award तसेच कोविड वॉरियर अवॉर्ड यांचा समावेश आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल, पोलीस विभाग आणि विविध राष्ट्रीय व राज्यस्तरीय संस्थांनी त्यांच्या कार्याचं कौतुक केलं आहे.
संघटनात्मक कार्यात कामातही डॉक्टर भताने यांचा मोठा अनुभव आहे. सध्या ते B J P medical cell Maharashtra राज्य दंत विभागाचे राज्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. यापूर्वी त्यांनी राज्य समन्वय, राज्य संयोजक आणि विविध जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. दंतचिकित्सकांच्या समस्या, प्रशिक्षण, पुरस्कार सोहळे आणि आरोग्यविषयक उपक्रम आयोजित करण्यात त्यांना सक्रिय सहभाग राहिला आहे. अशा प्रकारे वैद्यकीय सेवा, सामाजिक बांधिलकी आणि नेतृत्व गुण यांचा सुंदर संगम असलेला व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर गोविंद भताने सर. असे बहुगुणी डॉक्टर आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर, माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे, मुखाचे आरोग्य एकूण शारीरिक आरोग्यासाठी इतके महत्त्वाचे का आहे, काय सांगाल?
नक्कीच. सर्वप्रथम thank you so much sir, आपण मला कार्यक्रमासाठी इन्व्हाइट केलं. सर, तसं पाहिलं तर good oral health is equal to good overall health ह्या ब्रीद वाक्याप्रमाणे मुख हे आपल्या संपूर्ण शरीराचं एंट्री गेट आहे. जसं तुम्ही आत्ता सांगितलं, आपण काय खातो आहोत, आपण आप, कुठलीही गोष्ट जी आपल्या शरीरामध्ये जाते ती आपल्या मुखावाटे जाते. त्यामुळे मुख स्वच्छ असणं किंवा जो आपला ओरल कॅव्हिटी आहे ती स्वच्छ असणं अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आपल्या मुखावाटेच कुठलेही अन्नपदार्थ आपण ग्रहण करतो, तसेच ते स्वच्छ नाही राहिले तर त्यामध्ये जी काही जंतूंची वाढ होते किंवा जे काही बॅक्टेरियल ग्रोथ होते किंवा कॅव्हिटीज होतात, इन्फेक्शन्स होतात, ते इनडिरेक्टली आपल्या इंटेस्टाईन, ॲबडॉमेनमध्ये ट्रान्सफर होतात. अँड इंडि ह्या ह्याचा संबंध जो आहे इनडिरेक्टली बाकीचे जे डिसिजेस आहेत, जसं की हार्ट अटॅक आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, ह्याच्या मधुमेह आहे, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या बॅड ओरल हेल्थमुळेच आपल्याला संभवू शकतात. तर नक्कीच सर, एक स्वच्छ मुख असणं हे नक्कीच आपल्याला बाकीच्या आजारांपासनं आणि येस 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 हेल्दी ठेवण्यासाठी एक महत्त्वाचा भाग आहे.
हेल्दी ठेवण्यासाठी गरजेचं. नक्कीच सर, तुम्ही हार्ट अटॅकचा उल्लेख केला, म्हणजे त्यासोबत मुखाशी संबंधित बरेचसे आजार असू शकतात, ते कुठले आजार आहे आणि त्याची काळजी आपण कशी घेतली पाहिजे?
येस सर, प बेसिकली यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत. दात स्वच्छ ठेवणं, जसं की आपल्या हिरड्यांचे संबंधित जिंजायव्हॅटिस आहे, पायरिया आहे, किंवा मग आपण दात स्वच्छ न ठेवल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरियल इन्फेक्शन्स जे आहेत ते आपल्या हिरड्यांच्या ज्या जिंजायवल इन्फेक्शनमधून डिरेक्टली ब्लड फ्लोमध्ये ट्रान्सफर होतात व जे जेव्हा blood circulation goes from heart तर हे इनडायरेक्टली इन्फेक्शन ट्रान्सफर होण्यामागे ओरल इन्फेक्शनचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे सर, एक असा सल्ला राहील की स्वच्छ मुख ठेवणं हे बाकीच्या आजारांपासून दूर राहणं हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे जेवढं आपण स्वच्छ म्हणजे ओरल कॅव्हिटीची किंवा आपल्या दातांची, हिरड्यांची ह्या सर्व गोष्टींची काळजी घेऊ तर तेवढंच आपण बाकीच्या आजारांपासूनही दूर राहू.
नक्कीच. त्यासोबत सर एक महत्त्वाचा भाग आहे की दात घासणं, ब्रश करणं हे मुखाच्या आरोग्यासाठी एक महत्त्वाचा स्टेप आहे, महत्त्वाचं म्हणजे गरज आहे. तर त्यासोबत तुम्ही काय सांगाल की आपल्याला ब्रश कसं केलं पाहिजे, काय वेळ असली पाहिजे ब्रश करण्याची?
येस, नक्कीच सर. आपल्याकडे एक गैरसमज आहे की आपण दात जेवढा वेळ जास्त घासू तेवढे दात स्वच्छ निघतील.
हम्म, हम्म.
हा खूप मोठा प्रकारचा गैरसमज आहे. आणि आपण काय करतो की आपण इथे पाहू शकतात की दात जे आहेत आपण फक्त असं ऑक्लुझल सरफेस जो आहे तो पोर्शन आपण घासत असतो, पण आपण जे आहेत दात जे आहेत ते सर्क्युलर टेक्निकमध्ये पुढून आणि मधला भाग स्वच्छ करून त्यानंतर जे सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो की तो जिभेखालचा भाग, हा जो भाग आहे ह्या इथे जे आहे जे आपले अन्नपदार्थ अडकलेले असतात किंवा जे प्लाक जमा झालेला असतो ते आपण का रिमूव्ह करण्यासाठी हा भाग स्वच्छ करतच नाही.
हम्म.
तर ह्यामध्ये ब्रशिंग टेक्निक्स ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत त्याच्यामध्ये सर्क्युलर ब्रशिंग टेक्निक आहे, ऑक्लुझल ब्रशिंग टेक्निक आहे, ह्या वेगवेगळ्या ब्रशिंग टेक्निक आहेत, ह्या समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि आयडियली ब्रश दीड ते दोन मिनिटापर्यंत करणं योग्य आहे. आपल्याकडे असं गैरसमज असतो की ब्रश जास्त वेळ घासलं, दात जास्त वेळ घासले तर ते पा अधिक पांढरे होतील किंवा मग अधिक चमकतील किंवा त्यातली घाण निघेल, तर तो गैरसमज आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर नक्कीच ह्यासाठी आपण एक सॉफ्ट ब्रिसलचा ब्रश वापरणं अत्यंत आवश्यक आहे. जास्त कडक ब्रश असल्यामुळे वरचा जो दातांचा इनॅमल लेअर आहे तो डॅमेज होऊन दातांना सेन्सिटिव्हिटी होणे, दातांच्या हिरड्या खाली सरकणे, ह्या सर्व आजारांना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे आयडियली सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपता झोपण्यापूर्वी दोन वेळा ब्रश करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
दोन वेळा. हम्म, हम्म.
यामध्ये रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करणं आपल्यापैकी बऱ्याच जणांना सवय नसते, तर ती एक रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करणं अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. कारण की रात्री जे लाळेचं प्रमाण असतं ते आपल्या ओरल कॅव्हिटीमध्ये कमी असतं, त्यामुळे जे काही दातांमध्ये अन्नाचे कण असतील किंवा बाकी काही अडकलेले पदार्थ असतील तर ह्यांना बॅक्टेरियल ग्रोथ होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे रात्री ब्रश करणं हे एक नक्कीच आपल्या मुखाच्या आरोग्याची काळजी घेण्याचा महत्त्वाचा भाग आहे.
त्यासोबत सर पुढचा प्रश्न असा आहे की बॅड ब्रेथ किंवा आपण तोंडातून येणाऱ्या दुर्गंध जी असते ती का येते, त्याचं कारण काय असतं?
बेसिकली बॅड ब्रेथ, ज्यालाच डेंटल लँग्वेजमध्ये हॅलिटॉसिस म्हणतात, तर ह्याचे बरेचसे कारणं आहेत.
हॅलिटोसिस.
आपण जेव्हा ब्रश करतो त्यावेळेला आपण जीभ स्वच्छ करायचा भाग विसरून जातो बऱ्यापैकी. तर जीभेवरती एक पांढरा थर जमा होणे हे एक मुख्य कारण आहे आपल्या तोंडाचा वास येण्यामागचं. त्यानंतर बऱ्याच पेशंट्समध्ये हिरड्यांचे काही आजार असतात, हिरड्यांमधून पू येणं किंवा रक्त येणं हे होत असतं, तर ह्यामुळे देखील आपल्या तोंडातून वास येण्याची समस्या उद्भवू शकते. त्याचप्रमाणे काही हेल्थशी रिलेटेड आजार असणाऱ्या लोकांना काही औषधी चालू असतात, त्या औषधांचा एक पार्ट ऑफ साईड इफेक्ट म्हणून देखील असा प्रकार होऊ शकतो. किंवा मग पाणी कमी पिणे किंवा माउथ म्हणजे आपलं ओरल कॅव्हिटी किंवा तोंड जे आहे ते सतत कोरडं पडत असेल तर त्यामुळे देखील आपल्या तोंडाची दुर्गंधी येऊ शकते. तर महत्त्वाचा भाग आहे जीभ स्वच्छ ठेवणे आणि बाकी देखील मी सांगितल्याप्रमाणे कारणं आहेत. या व्यतिरिक्त जर आपल्याला आणखीनही त्रास असेल तर आपला डेंटिस्टचा सल्ला घेणं कधीही योग्य राहील.
हम्म. सर, लहान मुलांना आपण काय सांगाल की लहान मुलांना ब्रश करणं किंवा तोंड स्वच्छ ठेवणं हे त्यांना आवडत नसतं बऱ्याचदा, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की हे त्यांची काळजी कशी घेतली पाहिजे?
नक्कीच सर, आपल्याकडे लहान मुलांच्या दातांची काळजी जी आहे, लहान मुलांना जेव्हा पहिला दात येतो त्यावेळेसपासूनच स्वच्छ कपड्याने त्यांचा दात स्वच्छ करणं हे पालकांची जबाबदारी किंवा पालकांनी काळजी घेणं हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. ह्याच्यामध्ये बेसिकली मुलांना ब्रश करा करण्यासाठी म्हणजे त्यांना ब्रशिंग टेक्निक शिकवणं किंवा त्यांच्याकडून ब्रश करून घेणं किंवा काय असतं की लहान मुलं बऱ्यापैकी पेस्ट जे आहेत ते टेस्टमुळं नाकारत असतात. तर बाजारामध्ये बऱ्याच फ्लेवर्सची किंवा बऱ्याच त्यांना आवडतील अशा टेस्टची पेस्ट अवेलेबल आहेत. त्यामध्ये बेसिकली लहान मुलांच्या दातांसाठी फ्लोराईड कंटेनिंग टूथपेस्ट वापरणं अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, ज्याच्यामुळे दातांना कीड लागण्यापासून किंवा कॅव्हिटीज होण्यापासून एक महत्त्वाचं प्रोटेक्शन मिळतं आहे. तर सात वर्षापर्यंत सात ते सॉरी सगळ्यात फर्स्ट टीथ आल्यानंतर एकदा डेंटल चेकअप करणं आवश्यक आहे, जे की आपल्याकडे फार कमी प्रमाणात होतं.
हम्म, हम्म.
त्यानंतर सात ते दहा वर्षामध्ये जर दातांची रचना वेड्यावाकड्या प्रमाणात येत असेल किंवा काही पुढे मागे दात येत असतील तर त्याची देखील एकदा तपासणी करून घेणं गरजेचं असतं. आपल्याकडे एक गैरसमज आहे की दुधाचे दात आहेत, ह्याला पडणारच आहेत, ह्याला ट्रीटमेंटची काय आवश्यकता आहे.
हम्म, हम्म.
परंतु त्या दातांची ट्रीटमेंट करणं गरजेचं ह्यासाठी आहे की खालून जे पक्के दात येतात, ज्याला परमनंट टीथ आपण म्हणतो, तर ते दात ह्या वरच्या दातांच्या खालून येत असतात. तर वरच्या दुधाच्या दातांना जर इन्फेक्शन झालेलं असेल किंवा त्या दातांमध्ये काही तो दात पडलेला असेल तर त्याची जागा दुसरे दात सरकून म्हणजे ऑक्युपाय करून घेतात. तर त्यामुळे खालून येणारा दात वेडावाकडा येऊ शकतो किंवा मग इन्फेक्शन किंवा कॅव्हिटीज डीप झाल्या असतील तर खालच्या दाता जे टूथ बड्स असतात परमनंट टीथचे, तर ते देखील इन्फेक्टेड होण्याची शक्यता असते. त्यामुळे नक्कीच दुधाच्या दातांची काळजी घेणं इतकंच महत्त्वाचं आहे जेवढं आपण पक्क्या दातांची काळजी घेतो. त्यामुळे सर्व पॅरेंट्सनी आपल्या लहान मुलांच्या दातांची काळजी घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे.
बरोबर. सर, तुम्ही टूथपेस्टचा उल्लेख केला, तर एक टूथपेस्ट आपला कसा असला पाहिजे? बऱ्याचदा टूथपेस्ट चे कंपनीज क्लेम करतात की हे बॅड ब्रेथ घालवेल किंवा काही टूथपेस्ट असे असतात की व्हाईटनिंग आणणार, पांढरं करणार तुमच्या दातांना. तर नक्की टूथपेस्ट कसा असला पाहिजे?
सर, तसं पाहिलं तर बाजारामध्ये जे आहेत ते एन नंबर ऑफ टूथपेस्ट सध्या अवेलेबल आहेत.
हम्म, हम्म.
त्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स आहेत, वेगवेगळे टेस्ट आहेत. तर बेसिकली जे आहे ना, जे टूथपेस्टचे पार्टिकल्स असतात ते त्याची जी हार्डनेस वगैरे जे आहे ते आपल्या टूथपेस्टच्या पॅकिंगवरती अवेलेबल असतं. एवढं बारीक आपल्याकडे कोणी सहसा बघत नाही, परंतु काही पेस्टमध्ये जे आहेत ते टूथपेस्टचे पार्टिकल्स जे आहेत ते हार्ड असतात.
हम्म, हम्म.
त्यामुळे आपल्या दातांच्या इनॅमल लेअरची जी जास्त घासल्यामुळे झीज होते, एक फ्रिक्शन पार्ट क्रिएट होतो पेस्टमध्ये आणि दातांमध्ये. त्यामुळे मग दातांची झीज होऊन सेन्सिटिव्हिटी वगैरे होण्याचं प्रमाण वाढतं. तर बेसिकली जेव्हा टूथपेस्टची चॉईस असते त्याच्यामध्ये आपल्याला जसं की आता टीथ सेन्सिटिव्हिटीचा प्रॉब्लेम असेल तर आपल्याकडे सेन्सिटिव्हिटीसाठी वेगळे टूथपेस्ट अवेलेबल आहेत, जे की एक इनॅमल लेअरिंगवरती एक कोट क्रिएट करतात आणि डेंटायनल ट्युब्युल्सला ब्लॉक करून सेन्सिटिव्हिटीचा त्रास कमी होतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर लहान मुलांमध्ये पण वेगवेगळे फ्लेवर्सचे टूथपेस्ट आहेत. त्या मीन्स अकॉर्डिंगली जर पेरियपाय सॉरी जिंजायवल इन्फेक्शन असेल तर पेरी पेरिओ टूथपेस्ट अवेलेबल आहेत. तर आपल्या जसं रिक्वायरमेंट आहे किंवा आपल्याला जशी आवश्यकता आहे त्याप्रमाणे टूथपेस्ट डेंटिस्टच्या सल्ल्यानं वापरणं कधीही योग्य आहे.
नक्कीच. त्यासोबत पुढचा असा विषय आहे की जास्त साखर, तंबाखू, गुटखा किंवा धूम्रपान या सगळ्या गोष्टींचा मुखावर परिणाम होतो का आणि काय परिणाम होऊ शकतो?
नक्कीच सर, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण या ठिकाणी विचारलेला आहे. सर्वप्रथम तंबाखू, गुटखा, सिगारेट आणि कोल्ड ड्रिंक्स किंवा साखरेचं जे इफेक्ट आहे, बेसिकली लहान मुलांपासून जर पाहायला गेलं, गोड पदार्थ खाणे किंवा चॉकलेट्स वगैरे जे दाताला चिकटणे, यामुळे जे आहे की दातांवरती रात्री रात्रभर ते दातांवरती एक थर जमा करतात व त्याच्यामुळे जे आहे की बॅक्टेरियल ग्रोथ वाढते, त्यामुळेच कॅव्हिटी फॉर्मेशन होतात.
हम्म, हम्म.
त्यानंतर आपण जसं तंबाखू गुटखांचा उल्लेख केलात, तंबाखू आणि गुटख्यांच्या या व्यसनांच्या प्रमाणामुळे स्टॅटिस्टिकल डेटा जर आपण पाहिलात तर भारतामध्ये ओरल कॅन्सर होण्यामागचं प्रमाण जे आहे ते सर्वात जास्त आहे इतर कॅन्सरच्या तुलनेमध्ये.
हम्म. हं.
तर ह्यामध्ये तंबाखू, गुटखा ह्या गोष्टी पूर्णपणे बंद करणं हे सर्वात महत्त्वाचं आणि प्रायोरिटीवरती घेण्यासारखं काम आहे.
हं, हं, हं.
यामध्ये आपल्या तोंडामध्ये जर न बरी होणारी जखम होत असेल किंवा तिखट वगैरे खाल्ल्यानंतर तोंडाची आग होत असेल किंवा मग तोंडामध्ये ब्लिडिंग होत असेल, त्यानंतर दा हिरड्यांमधून पू वगैरे येत असेल किंवा तोंडाच्या आतल्या बाजूमध्ये एक पांढरा चट्टा वगैरे असेल तर त्वरित आपल्या डेंटिस्टचा सल्ला घेऊन त्याची बायोप्सी करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्यानंतर ह्या जर कुठल्या सवयी असतील, तंबाखू, गुटखा, सिगारेट वगैरे ह्या गोष्टी त्वरित सोडणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की ह्या गोष्टी डेंजरस कॅन्सरमध्ये कन्वर्ट होतात.
हं, हं.
परंतु जर तुम्ही प्रिलिमिनरी डायग्नोसिस म्हणजे आपल्याला कुठली लक्षणं जाणवत असतील तर तुम्ही जर प्रायमरी डायग्नोसिस करून घेतलं तर कॅन्सर पूर्णपणे बरा होतो.
हं, हं.
त्यामुळे लवकरात लवकर आपल्या डेंटिस्टचा सल्ला घेऊन याचा उपचार करून घेणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. साखरेचं आणि गोड पदार्थ किंवा कोल्ड्रिंक्सचं जे आहे सर विषय, त्या संदर्भामध्ये ह्याच्यामध्ये असणारं जे शुगर कंटेंट किंवा ह्या गोष्टी ज्या आहेत त्या दातावरचा जो इनॅमल लेअर आहे तर त्या इनॅमल लेअरला फार अफेक्ट करतात.
हं, हं.
कंटिन्युअस ॲसिडिक कंटेंट जे कोल्ड्रिंकमध्ये असतं आणि ते स्वीट फॉर्ममध्ये पण असतं, तर ह्या ॲसिडिक कंटेंटमुळे इनॅमलची झीज होते. त्यामुळे मग दातांना सेन्सिटिव्हिटी होणे, दात दुखणे आणि ज्यानंतर सेन्सिटिव्हिटीच्या नंतर जो मधला लेअरपर्यंत पल्पपर्यंत जेव्हा ह्या गोष्टी पोचतात तेव्हा मग अतिसह्य वेदना होणे, दातामध्ये पू होणे, ह्या सर्व गोष्टी आहेत. त्यामुळे साखरेचं प्रमाण कमी ठेवणं तर अत्यंत महत्त्वाचं आहेच. त्या व्यतिरिक्त तंबाखू, गुटखा, सिगारेट ह्या सर्व गोष्टी अत्यंत धोकादायक आहेत. त्यामुळे आपल्या माध्यमातून नक्कीच सल्ला द्यायला देणं योग्य राहील की या सवयींना अत्यंत तातडीने आपण बंद करणं गरजेचं आहे.
हं, हं. नक्कीच. खूप चांगला मेसेज तुम्ही आपल्या प्रेक्षकांसाठी दिला की तंबाखू म्हणा, गुटखा म्हणा किंवा इतर सगळे जे ॲडिक्टिव्ह पदार्थ आहे ते आपल्या मुखासाठी नाही तर आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी, संपूर्ण शरीरासाठी घातकच आहे. तुम्ही ओरल कॅन्सरचा उल्लेख केला, त्याबद्दल आपण बोलू, पण त्याआधी एक महत्त्वाचा प्रश्न आहे की हिरड्यांमधून जे रक्त येतं त्याचा संबंध गंभीर आजाराशी असू शकतो का?
नक्कीच. जेव्हा हिरड्यांमधून रक्त येतंय किंवा हिरड्यांमधून पू येतोय तर आपल्याकडे असं आहे की मला ब्रश लागल्यामुळे होत असेल तर अशा केसेसमध्ये पेशंट काय करतात की मग ब्रश करणं पण थांबवतात की बाबा मला ब्रश लागल्यामुळे हिरड्यांमधून पू येतोय किंवा रक्त येतंय.
हं, हं.
तर बेसिकली पाहायला गेलं हिरड्यामधून रक्त येणं ही कम्प्लिटली ॲबनॉर्मल किंवा नॉर्मल गोष्ट नाही आहे.
तर त्यामुळे हिरड्यामधून रक्त येण्यामागची भरपूर कारणं असतात. त्यामध्ये पहिलं कारण आहे की आपण जे अन्नपदार्थ वगैरे खातो तर ते अन्नपदार्थ दोन दातांच्या मध्ये अडकून ते एक कडक स्टोनसारखे प्लाकमध्ये किंवा टार्टरमध्ये कन्वर्ट होतात आणि ते जर आपण दा दातांची स्केलिंग वगैरे किंवा डेंटिस्टकडनं दातांकडची सफाई नाही केली तर ते काय होत असतात, ते आतमध्ये हिरड्यांमध्ये खाली खालीपर्यंत जात असतात व आतमध्ये दातांच्या मुळांना अफेक्ट करून दात लूज करतात.
हम्म, हम्म. हम्म.
आणि ह्या माध्यमातून आपण जसं विचारलं की ह्या गोष्टींचा बाकी आरोग्यावर परिणाम होऊ शकतो का, तर नक्कीच. जेव्हा हिरड्यांमधून रक्त येत आहे तर तिथे जखम झाल्यासारखा भाग होतो, तर त्या प्लाक किंवा जे काही रिझॉर्प्शन ऑफ गम्स होते किंवा जिंजायव्हायटिसच्या माध्यमातून जे आपण इन्फेक्शन जे आहे ते डिरेक्टली it gets म्हणजे ते रक्तामध्ये मिसळते आणि त्यामुळे नक्कीच बाकीच्या सर्व शरीरावरच्या भागांवरती त्याचा ब्लड सर्क्युलेशनच्या माध्यमातून प्रभाव नक्कीच होतो.
नक्कीच.
त्यामुळे दातांची दर सहा महिन्यातून किंवा वर्षभरातून एकदा डेंटिस्टकडे जाऊन स्केलिंग, ज्याला आपण डेंटल लँग्वेजमध्ये स्केलिंग म्हणतो, दातांची साफसफाई जी आहे ती करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
माझा दुस पुढचा प्रश्न याच्याशी संबंधित होता की दंतचिकित्सककडे, एका डेंटिस्टकडे आपण किती महिन्यांमध्ये व्हिजिट केली पाहिजे?
येस, बेसिकली डेंटिस्टकडे every six months or every one year, once a year आपण जाणं आणि आपल्या दातांची ओव्हरऑल चेकिंग, म्हणजे त्यामध्ये सर्वच गोष्टी आल्या, आपल्याला कुठल्या कॅव्हिटीज आहेत का, दातांची साफसफाई करून घ्या घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे, किंवा कुठलाही ब्लिडिंग गम्स किंवा गम्सशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे का, ह्या सर्वांची एक तपासणी करून घेणं every six months to one इयरच्या या ड्युरेशनमध्ये करून घेणं अत्यंत महत्त्वाचं राहील.
हम्म, हम्म. हम्म. सर, बरेचदा दंतचिकित्सक, डेंटिस्ट हे दात काढण्याचा सल्ला देतात. बरेचसे जे आजार आहे त्यामध्ये दात काढण्याचा सल्ला देतात. ते कुठले आजार आहे ज्यामध्ये आपल्याला दात काढावा लागतो आणि याचा प्रोग्नोसिस कसा असतो?
<clears throat> दात काढावा लागतो ह्याच्यामध्ये सर दोन तीन गोष्टी आहेत.
हम्म, हम्म.
बेसिकली जेव्हा दात काढावा लागतो अशी सिच्युएशन केव्हा येते की पेशंट जे आहेत तर दात दाताला जे कॅव्हिटीज असतात, दात वाच आपल्याला दात वाचवण्यासाठी रूट कॅनल ट्रीटमेंट हा एक प्रभावी उपचार आहे, त्याच्यामध्ये आपण दात वाचवू शकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु पेशंट्स जे आहेत त्यांची हिरड्यांची परिस्थिती अत्यंत खराब झालेली आहे, दातांची मोबिलिटी जी आहे, दात जे हलतात ते grade three, grade two, grade three मोबिलिटीपर्यंत दात हलतायत, हां, त्यांना वाचवणं शक्य होत नाहीये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
किंवा आपण जेव्हा रूट कॅनल करू, रूट कॅनल केल्यानंतर देखील दात वाचण्याची शक्यता कमी आहे, किंवा त्या दातांना पेरियापायकल रिजनमध्ये सिस्ट किंवा इन्फेक्शियस पोर्शन जास्त असेल जो रूट कॅनल ट्रीटमेंटने हील होणं किंवा कमी करणं शक्य नसते, त्यावेळेला आपल्याला दात काढावा लागतो सर.
हम्म. हम्म. पण साहेब, आपल्या प्रेक्षकांसाठी रूट कॅनल ट्रीटमेंट नक्की काय असते ते फक्त समजून सांगा.
येस, मी तुम्हाला ह्या माध्यमातून दाखवू शकतो.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये बेसिकली आपण पाहू शकता हा लाल पोर्शन जो दिसत आहे किंवा मग हा खालचा ब्लॅक पोर्शन जो दिसत आहे, तर ह्यामध्ये जो आहे हा रेड पोर्शन जे आहे ती दाताची नस असते. दाताची नस जी असते ती आपल्या दातांच्या वरती नसेच्या वरती दोन तीन थर असतात, जसं की इनॅमल, डेंटिन, सिमेंटम ह्या गोष्टी असतात. तर जेव्हा दाताला कीड लागते किंवा जेव्हा दात खराब होतो तर त्यावेळेला जेव्हा दाताच्या नसेपर्यंत कीड जाते तेव्हा दाताला दुखायला सुरुवात होते. तर रूट कॅनल ट्रीटमेंटमध्ये काय असतं, बेसिकली आपण दातांना जी कीड लागलेली असते ती स्वच्छ करून घेतो. दाताच्या नसेला जे इन्फेक्शन पोचलेलं आहे, दाताला जी कीड नसेपर्यंत पोचलेली आहे किंवा त्या माध्यमातून पेरियापायकल रिजनला जे इन्फेक्शन पोचलेलं आहे ते आपण दाताची नस स्वच्छ करतो, त्यामध्ये आर्टिफिशियल नस टाकतो.
हम्म,
त्यानंतर दातामध्ये वरती जो आपण ओपन केलेला पोर्शन आहे तो फिक्स्ड सिमेंटच्या माध्यमातून आपण त्याला फिक्स करतो आणि त्याला आपण जे आतमध्ये केलेली ट्रीटमेंट आहे त्याला डॅमेज होऊ नये म्हणून वरतून क्राऊन पोर्शन देत असतो. हा असा क्राऊन पोर्शन असतो, आपण बघू शकता. हा आपण रूट कॅनल केलेला ट्रीटमेंट दात जास्त काळासाठी वाचावा त्यासाठी आपण एक कव्हरिंग म्हणजे दातासारखीच कव्हरिंग असते ते माप घेऊन देण्यात येते प्रत्येक पेशंटला कस्टमाइज्ड.
हम्म.
तर रूट कॅनल केल्यामुळे नक्कीच दात वाचतो.
हम्म, हम्म.
रूट कॅनल व्यवस्थित जर जर प्रॉपरली ट्रीटमेंट रूट कॅनलची जर झालेली असेल तर दात शंभर टक्के वाचतो.
हम्म.
त्यामुळे दात वाचून घेणं रूट कॅनलच्या माध्यमातून हा एक दात वाचवण्यासाठी प्रभावी उपाय आहे.
अ, पण जर दात वाकडे तिकडे असतील तर बऱ्याचदा डेंटिस्ट ब्रेसेस ॲडवाईस करतात, तर त्या संबंधित आम्हाला सांगा की नक्की काय समस्या उद्भवू शकतात.
नक्कीच वेडेवाकडे दात असणं, समोर आलेले दात असणं किंवा मग काही पेशंट्समध्ये दात खूपच आतमध्ये गेलेले असतात, तर हे अशी परिस्थिती उद्भवण्यामागे बरेचशी कारण आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
काही लहान बाळांना किंवा मुलांना अंगठा तोंडामध्ये धरण्याची सवय असते किंवा काही जणांना जसं आपण आत्ता पूर्वी बोललो की दुधाच्या दातांची ट्रीटमेंट व्यवस्थित केली नाही किंवा त्यांना इन्फेक्शन जर झालेलं असेल किंवा दुधाचे दात काढण्यात आलेले असतील तर काय असते, ती जागा भरून जाते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग खालून येणारा दात जो आहे त्याला वरती येण्यासाठी जागा नसल्यामुळे ते वेडेवाकड्या प्रमाणात येत असतात.
हम्म, हम्म.
तर ह्याच्यासाठी एक ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट म्हणजे जसं की आपण बोललात ब्रेसेस, ह्याच्यामध्ये ब्रेसेस लावून आपण संपूर्ण दात व्यवस्थित अलाइन करू शकतो.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये विविध प्रकारचे ब्रेसेस सध्या बाजारात उपलब्ध आहेत जे आपल्याला डेंटिस्टच्या माध्यमातून त्याची ट्रीटमेंट केली जाते.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये मेटल ब्रेसेस आहेत, सिरॅमिक ब्रेसेस आहेत, सेल्फ लायगेटिंग ब्रेसेस आहेत आणि एक नवीन टेक्नॉलॉजी आहे की सध्या अलायनर्स एक ट्रीटमेंटचा एक महत्त्वाचा भाग झालेला आहे की जे तुम्ही रिमुवेबल असतात, ते तुम्ही हाताने काढू शकतात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
परंतु त्यामध्ये देखील सिम्पल, मीडियम, मॉडरेट केसेसनुसार आपण ब्रेसेस लावावेत का अलायनर्स लावावेत हे आपण डेंटिस्टच्या सल्ल्यानेच करणं अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
हम्म, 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 हम्म. म्हणजे अल हम्म, हम्म.
आणि संपूर्ण दात हे एका व्यवस्थित अलाइनमेंटमध्ये स्माइल डिझायनिंग होऊन आपण ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट किंवा ब्रेसेसच्या ट्रीटमेंटने आपण करू शकतो.
अलायनर्स रिप्लेसमेंट नाही ना ब्रेसेससाठी, ते वेगळं भाग आहे असं?
नाही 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 अलायनर्स रिप्लेसमेंट नाही आहे.
हम्म, हम्म.
Aligners is also used for, म्हणजे अलायनर्स हे आपण वेडेवाकड्या दातांच्याच ट्रीटमेंटसाठी यूज करतो.
हम्म, हम्म.
हा एक प्रकार आहे.
प्रकार आहे.
हा वेडेवाकड्या दातांच्या ट्रीटमेंटचाच एक प्रकार आहे.
ओके, बरं सर, आजकाल म्हणजे मुखाचे रोग तर वाढत चालले आहे, पण त्यामध्ये एक महत्त्वाचा रोग आहे तो ओरल कॅन्सर, मुखाचा कर्करोग.
येस,
तर त्याबद्दल तुमचा अनुभव काय, एक्सपिरियन्स काय आहे, संक्षिप्तमध्ये आम्हाला सांगा.
नक्कीच सर. मी अगोदर सुरुवातीला बोलल्याप्रमाणे की एक स्टॅटिस्टिकल अनालिसिसमध्ये जर आपण पाहायला गेलं तर ओव्हरऑल सर्व कॅन्सरच्या प्रकारामध्ये मुखाचा कर्करोग किंवा ओरल कॅन्सर जे आहे त्याचं प्रमाण सध्या खूप प्रमाणात वाढलेलं आहे. ह्याच्या मागची प्रमुख कारणं सर तंबाखू जन्य पदार्थ, सिगरेट, बिडी, गुटखा ह्या सगळ्या गोष्टींमुळे ओरल कॅन्सरचं प्रमाण अतिशय प्रमाणात वाढलेलं आहे. याची लक्षणे पाहायला गेली तर आपण स्क्रीनवर पाहू शकतात की याच्यामध्ये बेसिक लक्षणं असतात की तोंडामध्ये एखादा पांढरा चट्टा येणं, त्याला सेन्स न होणं, त्याच्यानंतर तिखट पदार्थ किंवा गरम पदार्थ खाल्ल्यानंतर तोंडाची आतून अंग आग होणे, किंवा मग हिरड्या वगैरे ज्या आहेत किंवा तोंडामध्ये जी एखादी जखम झाली असेल किंवा अल्सर झाला असेल तर तो बराच काळापर्यंत व्यवस्थित किंवा नीट न होणं, तर ह्या सर्व गोष्टी ओरल कॅन्सरची प्रायमरी लक्षणे असू शकतात.
हम्म, हम्म.
तर अशी लक्षणे जर दिसली तर आपण नक्कीच डेंटिस्ट किंवा ओंकोसर्जनकडे जाऊन आपल्या त्या समस्येची एक बायोप्सी करून घेणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
प्रायमरी स्टेजला कॅन्सर हा शंभर टक्के बरा होतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे सर्व प्रेक्षकांना एक, आपल्याला जर असे काही सिम्पटम्स दिसत असतील तर सर्व प्रेक्षकांना एक विनंती आहे की आपण प्रायमरी स्टेजलाच या गोष्टींवर उपाय करून घेणं गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून निश्चितच मला सांगायला आवडेल सर की सर्व प्रेक्षकांनी तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा, सिगरेट, बिडी या व्यसनांपासून दूर राहावं व कोणाला सवयी असतील तर त्यांनी तात्काळ बंद करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करावेत.
हम्म, हम्म. दूर राहिलं पाहिजे. हम्म, हम्म. नक्की नक्की. सर धन्यवाद सर, तुम्ही इथे आलात आणि आमचा एवढा चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केला. पण माझा शेवटचा प्रश्न तुमच्याकडे असं की जाता जाता तुम्हाला आपल्या प्रेक्षकांसाठी संक्षिप्तमध्ये काय संदेश द्यायला आवडेल?
सर, ह्याच्यामध्ये बेसिकली मुखाची काळजी घेण्यासाठी किंवा आपल्याला ओरल हेल्थशी रिलेटेड काही आजार न होण्यासाठी सकाळी उठल्यानंतर एकदा ब्रश करणे व रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करणे. आपल्याकडे फ्लॉसिंग खूप प्रमी कमी प्रमाणात केलं जातं. फ्लॉसिंगमध्ये जे आहेत ह्या गोष्टी, फ्लॉसिंग म्हणजे दोन दातांच्या आतमध्ये जी गोष्ट जी ज्या आपण साफ करू शकत नाही किंवा ब्रश पोचू शकत नाही, तर ती घाण साफ करण्यासाठी फ्लॉसिंगचा यूज केला जातो. तर आपण डेंटिस्टच्या डेंटिस्टकडे जाऊन प्रॉपर फ्लॉसिंग कशी करावी किंवा मग फ्लॉसिंग पण वेगवेगळ्या प्रकारामध्ये अवेलेबल आहे सध्या बाजारामध्ये, तर ते फ्लॉसिंग करणं एक महत्त्वाचा भाग आहे. जिभेची स्वच्छता ठेवणं महत्त्वाचा भाग आहे. आपल्याला जर हिरड्यांशी संबंधित काही आजार उद्भवत असतील तर त्वरित आपल्या डेंटिस्टकडे जाऊन सल्ला घेणं गरजेचं आहे व वर्षातून ॲटलिस्ट एकदा किंवा सहा महिन्यातून एकदा आपल्या डेंटिस्टकडे जाऊन आपल्या दातांची स्वच्छता करणे व काही आजार असतील किंवा जाणवत असतील तर त्याची ट्रीटमेंट करून घेणं हाच सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे सर.
नक्कीच. धन्यवाद सर, तुम्ही इथे आलात तर दूरदर्शन वाहिनीतर्फे तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
Thank you sir, thank you so much.
आणि तुमच्यासाठी असंच नवनवीन चर्चासत्र आपण सुरू ठेवू, पण सध्या वेळ झाली तुमचा निरोप घेण्याची. चर्चेतील माहिती तुमच्या दैनंदिन नक्कीच उपयोगी पडेल आणि आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला याचा फायदा होईल ही अपेक्षा. तर प्रेक्षको, योग्य सल्ला द्या, योग्य सल्ला घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा. नमस्कार.